मित्रांनो, आपण आता हे मुक्ताईनगर तहसील कार्यालयाच्या समोर या आवारामध्ये जे डंपर लावलेले आहे या ठिकाणी उभा आहोत. दिनांक एकवीस मेला अ, इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न यल या रस्त्याच्या भूसंपादना अ, पोटी जी जागा ज- शेतकऱ्यांची गेलेली आहे, ते शेतकरी आंदोलनासाठी बसलेले होते. त्यांना माहिती मिळाली की या ठिकाणी अनधिकृतरित्या कोणती रॉयल्टी न भरता अ, डंपर चालू आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांनी धाव घेत त्या ठिकाणी जवळपास वीस ते बावीस डंपर त्या ठिकाणी ताब्यात घेतले होते. मात्र महसूल कर्मचाऱ्यांना फोन करून सुद्धा, तहसीलदार यांना फोन केला असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि तरीसुद्धा तिथपर्यंत ते पोहोचले नाही आणि त्यामुळे महसूलचे कर्मचारी येण्याआधी शेतकऱ्यांनी हे चार डंपर तुम्ही अवतीभोवती बघू शकतात की चार डंपर या ठिकाणी जमा केले. एकवीस तारखेला ही कारवाई शेतकऱ्यांनी केली असं म्हणायला हरकत नाही, पण एकवीस तारीख ते अठ्ठावीस तारीख म्हणजे तब्बल आठवडा उलटला तरीसुद्धा अद्यापही या डंपरवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. आणि या संदर्भात मी तहसीलदार गिरीश वखारे यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आम्ही आमचा अहवाल प्रांताधिकारी यांना पाठवला आहे. कारवाईचा किंवा दंडाचा जो अधिकार आहे ते प्रांत अ, त्या निर्णय घेतील. म्हणजेच की तहसीलदारांनी आपला चेंडू प्रांताधिकाऱ्यांच्या को कोर्टात टोलवला आहे का, हा मुद्दा आता आपल्यासमोर येत आहे. या डंपरवर कारवाई होणार का, हा देखील मुद्दा आहे. सर्वसामान्य अ, गरीब शेतकऱ्याचा ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल, जर गावामधून अ, किंवा शहरामधून पास होत असेल त्याची तपासणी करणारे आणि तत्काळ त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणारे आत्ता धनदांडग्यांच्या या डंपरवर कारवाई करणार का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. कॅमेरामॅन प्रमोद सौंदडे यांच्यासह विनायक वाडेकर, मुक वाडेकर न्यूज. जय हिंद, जय महाराष्ट्र.